हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी नऊच्या भोंग्याचं काय करायचं?
अजानच्या वेळेस भोंगे लावले जातात. दिवसभरामध्ये पाच ते सात वेळा हे भोंगे जे असतात हे लावले जातात.
हे भोंगे रात्री दहा वाजेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत.
अजान म्हणणं हा संविधानाप्रमाणे सर्वांचा अधिकार आहे,
कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही.
परंतु भोंगा हा कुठल्याही धार्मिक भावनेशी निगडित नाहीये.
जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल.
त्या उद्धव ठाकरे यांच्या सरकारने त्याच्यावरती कुठलाही निर्णय घेतला नाही.
याचं तंतोतंत पालन होत आहे की नाही
सरकार तात्काळ हे भोंगे उद्यापासून बंद करणार का?
याची जबाबदारी संबंधित पी आयची असेल.
राज्यामध्ये प्रार्थना स्थळांवरती असलेले भोंगे ह्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आज लक्षवेधी मांडलेली आहे. शासनाच्या माध्यमातून जे उत्तर देण्यात आलेलं आहे ते काही समाधानकारक नाहीये. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज सर्व प्रार्थनास्थळांवरून, मशिदीवरून अजानच्या वेळेस भोंगे लावले जातात. दिवसभरामध्ये पाच ते सात वेळा हे भोंगे जे असतात हे लावले जातात. सन्मान्य मध्यंतरी मुंबई हायकोर्टाने देखील निर्णय दिलेला होता की अजान म्हणणं हा संविधानाप्रमाणे सर्वांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या प्रार्थनास्थळामध्ये जाऊन म्हणायला पाहिजे, परंतु भोंगा हा कुठल्याही धार्मिक भावनेशी निगडित नाहीये आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना, म्हणजे कोणी आजारी असतं, कोणाच्या परीक्षा असतात, कोणी वयोवृद्ध असतं, कोणी रात्रपाळी करून आलेला असतं, अशा सर्वांना ह्या भोंग्यांच्यामुळे, ध्वनी प्रदूषणाच्यामुळे त्रास होतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सतरा एप्रिल दोन हजार बावीस ला नाशिक महानगर नाशिक शहरामध्ये नाशिक शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त श्रीयुत दीपक पांडे यांनी सतरा एप्रिल दोन हजार बावीस ला तत्कालीन सरकारला एक पत्र पाठवलेलं होतं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ते पत्र हे भोंग्यांचा आवाज जो आहे, हे भोंगे जे आहे बंद करण्याच्या संदर्भामध्ये ते पत्र होतं. मात्र त्या कालावधीमधल्या उद्धव ठाकरे यांच्या सरकारने त्याच्यावरती कुठलाही निर्णय घेतला नाही, परंतु त्यांचं पत्र जे होतं हे पूर्णतः मीडियामध्ये व्हायरल झालं आणि आदरणीय उत्तर प्रदेशमध्ये योगीजींच्या सरकारने तत्काल त्याच्यावरती कारवाई करत एकोणीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी त्या विषयाच्या बाबतीमध्ये कारवाई केली आणि उत्तर प्रदेशमधले जे भोंगे जे आहे हे पूर्णतः बंद करण्यात आले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एखादा सणाच्या दिवशी आपण स्पेसिफिक परवानगी देऊन ह्या भोंगे जे असतील किंवा मंदिरात प्रार्थना स्थळावरती असतील ह्याला आपण परवानगी देऊ शकतो, पण रोजची दैनंदिन जी प्रार्थना असते दिवसभरामधून सहा सहा वेळा त्याच्यावरती भोंग्यावरून ही अजान म्हटली जाते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना की सदर विषयाच्या बाबतीमध्ये तत्काळ सरकार उत्तर प्रदेशच्या सरकारच्या प्रमाणे कारवाई करून हे भोंगे जे आहे हे बंद करणार का?
माननीय हायकोर्टाने एसओपी दिलेली आहे, परंतु सरकारचं काम आहे, सरकार त्याच्या पलीकडे जाऊन हे विधिमंडळ हे कायदेमंडळ आहे आणि त्यामुळे सरकार तात्काळ हे भोंगे उद्यापासून बंद करणार का? आणि दुसरा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक आहे की उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की ह्या सगळ्या गाईडलाईन प्रमाणे कारवाई चालू आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अशी कारवाई आज राज्यामध्ये कुठेही चालू नाहीये. ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा प्रार्थना स्थळावरून जे भोंगे लावले जातील त्या पी I वरती ह्याची जबाबदारी फिक्स करून सरकार अशा पी आयच्या बाबतीमध्ये जर नागरिकांमधनं तक्रार आपल्याला प्राप्त झाल्यास त्यांच्यावरती तत्काल कारवाई करणार का? आणि हे भोंगे उद्यापासून बंद होतील का?
थांबा, होऊ दे, सीएम साहेबांचं होऊ दे.
अध्यक्ष महोदय, हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी नऊच्या भोंग्याचं काय करायचं? अध्यक्ष महोदय, सन्माननीय देवयानीताई फरांदे यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, मुळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आपल्याला आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार कुठल्याही प्रार्थना स्थळावर जे काही भोंगे आहेत त्या भोंग्यांची परवानगी घेतली पाहिजे. हे भोंगे रात्री दहा वाजेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. सकाळी सहा ते रात्री दहा या कालावधीत दिवसा पंचावन्न डेसिबल आणि रात्री पंचेचाळीस डेसिबल आवाजाची मर्यादा असली पाहिजे, त्यापेक्षा अधिक मर्यादा त्याची असू नये. अशा प्रकारचे काही निर्देश आपल्याला देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात कायद्यानुसार जर त्या ठिकाणी अधिक डेसिबल ने एखादा भोंगा वाजत असेल तर त्याचे अधिकार हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्रीय कायद्याने दिले आहेत. त्यानुसार पोलिसांनी कॉग्निझन्स घेऊन त्यांना कळवायचं आहे आणि त्यांनी त्या संदर्भातलं जी काही पुढची कारवाई आहे, आरोपपत्र आहे किंवा कोर्टात केस टाकायची ती त्यांनी करावी, अशा प्रकारची आता कायद्याची परिस्थिती आहे. मुळामध्ये हे जरी खरं असलं तरी ज्या प्रकारे या सगळ्या गोष्टीचा अवलंब झाला पाहिजे हा होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून ज्या सूचना आम्ही या ठिकाणी निर्गमित करतो आहोत त्याच्यामध्ये कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही, ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, या ठिकाणी उल्लंघन होईल पंचावन्न डेसिबल आणि पंचेचाळीस डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल. आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होत आहे की नाही याची जबाबदारी संबंधित पी आयची असेल. पी आयनी प्रत्येक प्रार्थना स्थळात जाऊन हे चेक केलं पाहिजे की भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही. आणि सगळ्यांना आपण मीटर दिलेलं आहे, ज्या मीटरवर डेसिबल मोजता येतं ते प्रत्येक पोलीस स्टेशनला अवेलेबल आहे. त्यामुळे अशा प्रकारे ते डेसिबल मोजून त्याच्यावर जर डेसिबल पेक्षा जास्त अशा प्रकारे आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात एमपीसीबी ला सांगणे, त्यांच्याकडनं कारवाई करणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या परवानग्यांना रिन्यू न करणे अशा प्रकारची कारवाई या संदर्भात केली जाईल आणि अतिशय कडकपणे याचं मॉनिटरिंग जे आहे ते केलं जाईल. एक अजून गोष्ट याच्यामध्ये आहे की आत्ता एक प्रकारे या कायद्यामध्ये पोलीस हे टुथलेस आहे, कारण ही सगळी कारवाई केंद्रीय कायद्यानुसार एमपीसीबी ला करायची आहे. त्यामुळे त्याचे जे नियम आहेत त्या नियमांमध्येही काही बदल करणं अपेक्षित आहे. ते बदल झाले तर अधिक प्रभावीपणे आपल्याला याची कारवाई करता येईल आणि म्हणून त्या संदर्भात केंद्र सरकारलाही विनंती करण्यात येईल की केंद्र सरकारने देखील त्या नियमांमध्ये काही बदल जे आम्ही सुचवतो ते आम्हाला करून द्यावे, जेणेकरून त्या बदलांच्या अनुरूप आपल्याला पुढे अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये अतिशय कडक कारवाई करता येईल. त्यामुळे आता या संदर्भात याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे ही जबाबदारी संबंधित पी आयची असेल, त्यांनी ते केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई होईल.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अत्यंत त्यांनी सकारात्मक उत्तर दिल्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मनापासून मी अभिनंदन करतो. या उत्तरामध्ये त्या ठिकाणी असं म्हटलंय की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे या संदर्भातले अधिकार आहेत. कायद्याप्रमाणे हे खरंही असेल, पण अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये मुंबई हायकोर्टाची पिटिशन आहे या संदर्भात. पिटिशन कधीची आहे? Petition four seven two nine of two thousand twenty one आणि त्याचा निर्णय कधी आला तर आत्ता पंचवीस नाही नाही पंचवीस तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हा निर्णय आलेला आहे. पिटिशन कोणी केली? जागो नेहरू नगर रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन आणि the Shivsrushti cooperative housing society. Petition कशा करताय? या भागामध्ये अनेक मशिदींवर रात्रंदिवस त्या ठिकाणी भोंगे वाजतात, अजानच्या नावाखाली मोठमोठ्या याने लाऊडस्पीकर लावले जातात आणि या ठिकाणी हायकोर्टाने ही पिटिशन पंचवीस साली तेवीस जानेवारीला डिस्पोज ऑफ केली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय, on a subsequent occasion complaint received against the same offender, the police to impose fine under section one three six of Maharashtra Police Act on the concerned religious structure and may recover it from its trustees or manager and warn the trustees and manager with further stricter action in case of receipt of complaints in future. आणि त्यामुळे मुंबई हायकोर्टाने आपल्याला हा स्पष्ट आदेश या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून माननीय गृहमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना आता दोनच प्रश्न आहेत की त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, पण मुंबई उच्च न्यायालयाचा या निर्णयाचा उपयोग करत, कारण उत्तरामध्ये सोळाच्या निर्णयाचा उल्लेख आहे, त्याच्या आधीच्या निर्णयाचा उल्लेख आहे, पण हा जो लेटेस्ट निर्णय आहे त्याचा उल्लेख नाहीये. त्यामुळे या निर्णयाचा उपयोग करत या सगळ्यांवर कठोर कारवाई करणार का आणि याचा एक कालबद्ध कार्यक्रम मुंबई पोलिसांना विशेषतः आखून सरकार देणार का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
ते अतुलजींनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे, त्याचा उल्लेख अतुलजी आपण उत्तरात देखील केला आहे. आपण बघा, जर उत्तरामध्ये आपण दुसऱ्या पानावर पहिली ओळ बघितली तर माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीसच्या आदेशान्वये ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आपण जे सांगितलं निश्चितपणे त्यानुसार हा जो काही मुंबई उच्च न्यायालयाने आपल्याला त्या निमित्ताने निर्देश दिलेला आहे तशा पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
निवेदन.
आपला जो मुंबई पोलीस अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत त्यांच्यावर फाईन देखील करण्यात येईल आणि जर ती फाईन भरली नाही तर त्या पद्धतीने ती रिकव्हर देखील करण्यात येईल. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगतोय की आता अशा प्रकारे परवानगी घेतली आहे की नाही, परवानगी घेतली असेल आणि उल्लंघन केलं असेल तर ती परवानगी रद्द करणे आणि मग रद्द केली की त्यांना ते लावता येणार नाही, हे एन्फोर्सच आपण करायचं ठरवलेलं आहे आणि त्याची जबाबदारी देखील पी I वर टाकणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे आपण जे सांगितलेलं आहे ते पुढच्या काळामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल.
समाधानकारक उत्तर आहे.